श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार प्रेमळ स्वामी भक्तांनो, असेच प्रेम आणि भावनात्मक आध्यात्मिक संदेश ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला आताच सबस्क्राईब करा. स्वामी म्हणत आहेत, बाळा मी जाहीर करतो ही तुमची परिस्थिती आता एक चमत्कारिक वळण घेणार आहे. तुमची तब्येत, तुमची परिस्थिती नक्कीच सुधारणार आहे. माझ्या कृपेने तुम्हाला तुमच्या हातात अनपेक्षित संपत्ती मिळणार आहे, कारण तुमच्या घरी चमत्काराने आशीर्वाद घेऊन येणार आहे. जर तुमचा स्वामींवर विश्वास असेल तर लगेच व्हिडिओला लाईक करून ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करा. देव म्हणतात, बाळा तू चिंता करू नकोस, आता चिंता तुला करण्याची गरज नाही. बाळा, आपल्या भाग्याला काय तोटा आहे? आपल्या भाग्याला सद्गुरूचे पाय आहेत. डोके ठेवायला काय भीती आहे? आपल्या साऱ्यांना गुरुमाऊली आहेत. मार्गदर्शनाला जरी का थोडेही भटकणारा माऊली लगेच आपल्याला वटारणार डोळे. हाताशी धरले आपल्याला आहे का हिंमत काळाची, तरी जवळ यायला ब्रह्मांड आहे. थरथरते हात पाहून गुरुमाऊली आपल्याला नक्कीच धीर देणार आहे. गुरुमाऊलीला पुण्य आलंय फळाला, जसा आईचा आधार तान्या लेकराला, जसा आईचा आधार तान्या लेकराला, तसा गुरुमाऊलीचा आपल्याला. नुसते दर्शन ही पुरे होते पतीचे पावन व्हायला. म्हणूनच काय तोटा आहे आपल्या भाग्याला, सद्गुरूचे पाय आहे डोके ठेवायला. गरज नाही लागत कुणाची, गरज नाही लागत कुणाची, भीती वाटत नाही कशाची. स्वामी आई साक्षात सोबत असताना मार्गही सोपे होतात, अंधारही नाहीसा होतो. स्वामी सोबत असताना कशाला कुणाची वाट बघावी, का उगाच कसली काळजी चिंता करावी. स्वामी सोबत असताना कशाला कुणाची वाट बघावी, का उगाच काळजी करावी. स्वामी सोबत असताना सामोरे जाते हे संकट हसत, घाबरत तो कशाला बाळा, उद्याच्या भविष्याला हे स्वामी आहेच ना, नेहमी सोबत राहणार आहेत. स्वामी विश्वास तुम्हाला आपल्या स्वामी माऊलींवरती असेल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करून स्वामी आई मी तुमचं बाळ असे टाईप करा. स्वामी माऊली म्हणतात, बाळा दगडातून मूर्ती बनवण्यासाठी दगडाला सुद्धा टाकीचे घाव सोसावे लागतात. दगडातून मूर्ती बनवण्यासाठी दगडाला सुद्धा टाकीचे घाव सोसावे लागतात. तसेच आपल्यातील मानवी मूर्ती बनवण्यासाठी आपल्याला परिस्थितीचे घाव सोसावेच लागतात. चालता चालता कधीतरी ठेच लागणारच, म्हटलं तर दुःख हे असणारच. आणि ठेच लागणार म्हणून चालणं का सोडायचं, दुःख आहे म्हणून जगणं का सोडायचं. दुःखातही आनंद कुठेतरी शोधायचं, दुःखातही आनंदाला कुठेतरी शोधून आतून रडत नाही बसायचं, दुसऱ्याला हसवायचं, यालाच जगणं म्हणतात. प्रत्येक व्यक्तीमध्ये गुणवत्ता आणि कमतरता दोन्ही असतात. फरक इतकाच असतो की तो मनापासून पाहतो त्याला गुणवत्ता दिसते आणि जो तपासून पाहतो त्याला कमतरता.
तू दिवसभर केलेल्या चुकांसाठी तू झोपण्याआधी दिवसातील सर्व चुका मान्य करून सर्वांची माफी माग बाळा. तुला पहाटे जाग येण्याआधीच मी तुला माफ करीन. जीवनात अडचणी कितीही असो, चिंता केल्यावर ते अजून जास्त होतात. शांत राहिल्यावर त्या कमी होतात, ते आज त्या संपून जातात आणि परमात्माचे आभार मानले तर अडचणी आनंदात बदलून जातात. क्षण सुखाचे, दोन क्षण दुःखाचे हे आयुष्य आहे. असं चालायचं. माणूस भेटतील रस्त्यात, काही हात देतील त्यांना सोबत घेऊन चालायचं, तर काही हात सोडून मोकळे होतील त्यांना तेथेच सोडून द्यायचं. हे आयुष्य आहे, असंच चालायचं. घडत नाही मनासारखं म्हणून रडत नाही बसायचं. दुसऱ्याचं सुख बघून कधीच जळायचं नाही. बसायचं प्रत्येक वेळेस स्वामींचे नामस्मरण करून. एक दिवस स्वामींनी ठेवला आहे, त्या दिवसाची वाट पाहत आनंदाने जगायचं. कोणत्याही गोष्टीसाठी मी समर्थ आहे असे म्हणण्यापेक्षा स्वामी समर्थ पाठीशी आहेत असे म्हणा. बघा स्वामी कसे पूर्णत्वास नेतात. स्वामी भक्तांनो, हा विश्वास तुम्हाला स्वामी माऊलींवरती असेल तर स्वामी माझ्या पाठीशी, अशक्य ही शक्य करतील स्वामी असे टाईप करा, भाग्यवंत ठराल. स्वामी माऊली म्हणतात, बाळा, एखाद्या प्रसंगाविषयी मनात दाटून येणारी चिंता आणि त्यातून समस्या निर्माण करण्यासंबंधी येणारे विचार आणि त्यातून उत्पन्न होणारी कृती यांचा समतोल साधला जाणे आवश्यक आहे. केवळ चिंता निर्माण होऊन विचारांवरच थांबावे लागत असेल तर त्या चिंतेला काही अर्थ नाही. म्हणजेच कृतीतून ती चिंता व्यक्त व्हायला हवी. म्हणजे केवळ चिंता केल्याने समस्या तर अजिबात सुटत नाहीत, या उलट त्या जास्त वाढतात. एक तरुण राजस्थानच्या एका शहरात राहत होता आणि एका प्रायव्हेट कंपनीत काम करत होता. जीवनाला कंटाळलेला होता. त्याच्या आयुष्यात त्याने अगदी आनंदी ही भावना फार काळ अनुभवलेली नव्हती. तो सारखा आपल्या समस्येविषयी विचार करत बसायचा. एकदा शहरात खूप लांब एक महात्मा आले. खूप लोक त्यांच्याजवळ आपली समस्या घेऊन जात होते. तो तरुण सुद्धा तेथे गेला. तो तरुण त्या महात्म्याला म्हणाला, बाबा, मी माझ्या आयुष्यात खूप दुःखी आहे. प्रत्येक वेळी मला समस्येने जखडले आहे. कधी ऑफिसचं टेन्शन, कधी कटकट, तर कधी आरोग्याची समस्या. एक असा उपाय सांगा की माझ्या सर्व समस्या संपतील आणि मी सुखाने जगू शकेल. तेव्हा बाबा हसून म्हणाले, तुला तुझ्या प्रश्नाचे उत्तर मी उद्या देईन, त्याआधी तू माझं एक काम करशील का? तो म्हणाला, नक्की करेल. आपल्याकडे 100 उंट आहेत, त्यांची काळजी घेणारा आज आजारी पडलाय, म्हणून मला असं वाटतं की आजची रात्र त्यांची काळजी तू घ्यावीस. फक्त एक अट अशी आहे, जेव्हा झोपायचं तेव्हा सर्व उंट बसलेले असतील. दुसऱ्या दिवशी बाबाने त्याला विचारलं, चांगली झोप लागली का तुला? तो म्हणाला, नाही बाबा, एक क्षण सुद्धा झोपू शकलो नाही. कोणता ना कोणता उंट उभाच होत होता. मला माहीत होतं हे असंच घडणार तुझ्या बाबतीत, असे बाबा म्हणतात.
आजपर्यंत असं झालं नसेल की सर्व उंट एकाच वेळी बसलेले असतील. त्यावर तरुण नाराजीच्या स्वरात म्हणाला, मग तुम्ही मला हे काम का करायला सांगितलं? तेव्हा बाबा म्हणाले, काल रात्री तुला अनुभव आला असेल की कितीही प्रयत्न केले तरी सर्व उंट सोबत बसू शकत नाही. त्याचप्रमाणे आयुष्यातील सर्व समस्या सुद्धा कधी संपत नाही. विचार कर, काल रात्री काय झालं? काही उंट रात्र झाल्यावर स्वतःच बसले, काहींना तू बसवण्याचा प्रयत्न केला असशील, काही आधी बसले आणि काही नंतर स्वतःच बसले. समस्या सुद्धा अशाच असतात. काही आपण प्रयत्न करून संपवत असतो तर काही खूप प्रयत्न करून सुद्धा संपत नाहीत किंवा वेळेवर सोडून द्यायला शिकलं पाहिजे. ज्या त्या समस्येची एक्सपायरी डेट जवळ आली की ती स्वतःच संपते. या उलट स्वतः त्याचा अतिविचार करून करून आपणच त्याची एक्सपायरी डेट वाढवून ठेवतो. जोपर्यंत जीवन आहे, जोपर्यंत श्वास सुरू आहे, तोपर्यंत आयुष्यात समस्या येत राहणार आणि जात राहणार. फक्त चिंता करून त्यांना थांबवून ठेवायचं नाही. ज्या व्यक्ती चिंता विनाकारण थांबवून ठेवतात त्यांना पुढे सरकता येणार नाही. म्हणजेच त्यांना जर उंट सांभाळायला दिलं तर तो कधीच शांत आणि समाधानी झोपू शकणार नाही. त्यामुळे स्वामी महाराजांचे नामस्मरण करा, चिंता करू नका, ताण घेऊ नका, पॉझिटिव्ह राहा, सकारात्मक राहा. स्वामी महाराजांचे नामस्मरण तुम्ही करत राहा. स्वामी भक्तांनो, अजूनही व्हिडिओला लाईक केलं नसेल, ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच व्हिडिओला लाईक करून ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करा. बाजूची घंटी देखील दाबा आणि हा व्हिडिओ ज्यांना याची गरज आहे त्यांना शेअर देखील करा. टेन्शन फ्री राहा, स्वामी महाराजांचे नाम घेत राहा, कारण स्वामी आपल्या भक्तांना कधीच दुःखात पाहू शकत नाहीत. श्री स्वामी समर्थ.